छत्रपती संभाजीनगर मध्य मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल आणि MIM पक्षाचे नासिर सिद्दीकी यांच्यात झालेल्या अटीतटीच्या लढतीमध्ये प्रदीप जैस्वाल हे थोड्या फरकाने विजयी झाले. विजयानंतर त्यांनी माध्यमांना विजयी प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
काही नाही, छत्रपती संभाजीनगरच्या सर्व लोकांना मनापासून धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून आणि शहरातील महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यासहित सर्वांनी जे काम केलं आणि माझे मित्र किशनचंद तनवानी यांच्यासहित आम्ही या ठिकाणी चांगलं काम केल्यामुळं या शहरामध्ये 606 कोटीचे कामं, जे लोक एवढं एवढं पाणीत राहत होते, 20-20 वर्ष लोकांनी त्या पाण्यात काढलं, म्हणून त्या ठिकाणी ते लोक एवढं रडत होते. जसं त्यांनी सांगितलं, साहेब आम्हाला तुम्ही वनवासातून बाहेर काढलं, कारण की इतकं 20-20 दिवस त्यांच्या मुलाला शाळेत जाता होत नव्हतं, घरी एखादा तूप घालत काही नव्हता. यासाठी आपल्याला सर्व छत्रपती संभाजीनगर धन्यवाद.